We have seen many startups जे एवढं प्रॉडक्ट इम्प्रूव्ह करत गेले, पण नंतर कस्टमरने अडॉप्ट केलं नाही, त्यांना बंद करायला लागला. तेव्हा आम्ही ठरवलं to take a step back आणि फोकस अँड जस्ट अंडरस्टँड की आपली स्ट्रेंथ काय आहे. तुम्ही कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करता हे जर तुम्हाला कळलं तर मग तुम्हाला नेक्स्ट डायरेक्शन्स इझिली मिळत जातात. These were the two lessons that we learned simultaneously. एक तर sell, sell, sell. Whatever you have, you start selling. Thanks guys, thanks. नमस्कार, मी Apurva Godbole. तृणा एव्हिएशन नावाच्या एका स्टार्टअपचा मी को फाउंडर आहे. एका स्टार्टअपमध्ये काम करायचं म्हटलं म्हणजे दररोज नवीन नवीन लेसन्स तुम्हाला शिकायला मिळतात आणि आम्हाला गेले 4 वर्ष दररोज नवीन नवीन लेसन्स, नवीन नवीन धक्के खाऊन खाऊन शिकतोय आम्ही. So I thought it would be an interesting journey or an interesting story to share with you guys. आमची स्टोरी ॲक्च्युली 4 नाही पण 8 वर्षापूर्वी स्टार्ट होते, जेव्हा आम्ही ॲज स्टुडंट्स ड्रोन कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट करत होतो, अवॉर्ड्स जिंकत होतो आणि त्याच्यामुळे we were just so excited की आम्ही ठरवलं की आपण एक ड्रोन कंपनी स्टार्ट करायची. We start and we did start it in 2014. 2014मध्ये आम्ही आमची कंपनी स्टार्ट केली. ड्रोनने काय करायचं त्यावेळेला एक एरियल सिनेमॅटोग्राफीची service was a fresh thing that had come up आणि आम्ही ठरवलं की त्यावरती काम स्टार्ट करायचं. पण 2-3 महिन्यातच आम्हाला रिअलाईज झालं की त्यासाठी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याची स्किल लागते, टेक्नॉलॉजी बिल्ड करायची स्किल लागत नाही, which was our strength. तेव्हा आम्ही ठरवलं to take a step back आणि फोकस अँड जस्ट अंडरस्टँड की आपली स्ट्रेंथ काय आहे. आपली स्ट्रेंथ होती टेक्नॉलॉजी बिल्ड करायची आणि मग आम्ही परत त्यावरती फोकस करायला स्टार्ट केलं. So what was the company doing back then? We were building great quality industrial grade drones. आणि प्रॉब्लेम काय सॉल्व्ह करत होते? सो हा आम्हाला जेव्हा लोक प्रश्न विचारायचे, आम्ही बोलायचो की आम्ही सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, इंडस्ट्रीयल असो, डिफेन्स असो, फायर असो, काही असो. That's the problem. तुम्ही 5-6 प्रॉब्लेम्स एकत्र सॉल्व्ह करायला गेलात तर एकही ठीक सॉल्व्ह होत नाही. We realise that जेव्हा आम्हाला कस्टमर ट्रॅक्शन मिळत नव्हता, सो we decided की आपण एक आयडिया घेऊया आणि कस्टमरला विकायचा प्रयत्न करूया. Our first idea, आमची पहिली आयडिया होती एक लाईफ गार्ड ड्रोन. एक ड्रोन जो बीचेसवरती बसेल आणि जर कोणी बुडत असेल तर it will fly inside and drop a life buoy. It's a brilliant idea, we thought. So आम्ही जे ऑथॉरिटीज होते, जे मुंबईमध्ये it's the fire brigade, आम्ही त्यांच्याकडे गेलो. त्यांना पण आयडिया आवडली, पण ते म्हणाले आमच्याकडे याच्यापेक्षाही जास्त सिरियस प्रॉब्लेम्स आहेत, माझ्या फायरमॅनना धोका आहे, तुम्ही ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता का?
That was the second lesson for us. Understand the problem very very clearly. तुम्ही कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करता हे जर तुम्हाला कळलं तर मग तुम्हाला नेक्स्ट डायरेक्शन्स इझिली मिळत जातात. सो आम्ही बराच वेळ fireman, right from the chief fire officer to the fireman who go on field, सगळ्यांबरोबर भरपूर वेळ स्पेंड केला, प्रॉब्लेम नीट समजून घेतला आणि we had a clear direction of how we wanted to go. The main important lesson we learned was understand the problem statement very very well. आणि याच्या पुढे आम्ही जे काही करत गेलो त्याच्यात ही फिलॉसॉफी आम्ही रेग्युलरली अप्लाय करत गेलो, focus on the problem. Fortunately एक टेक फेस्ट होता, टेक्निकल फेस्टिवल होता, जिकडे आम्हाला 2 दिवस एक्झिबिट करायला मिळालं आणि तिकडे आम्ही एक्झिबिट केलं. I personally wasn't very happy with what we were building, पण जेव्हा लोकांचे रिॲक्शन्स बघितले, they almost got emotional about it. That's when we realize this is something that the customer likes, he wants and he is ready to pay for. त्याच्या नेक्स्ट दिवसापासून we took a very good decision of starting to sell. बरेचशा स्टार्टअप्समध्ये असं होतं की they want to keep improving the product until they are satisfied and start selling. That's a very wrong approach. We have seen many startups जे एवढं प्रॉडक्ट इम्प्रूव्ह करत गेले, पण नंतर कस्टमरने अडॉप्ट केलं नाही, त्यांना बंद करायला लागलं. आमच्या केसमध्ये आम्ही विकत गेलो, विकत गेलो, त्याने एकतर रेव्हेन्यू आला ज्याच्यामुळे कंपनीला लेजिटिमसी मिळाली. दुसरी गोष्ट म्हणजे कस्टमरशी आम्ही कंटिन्युअसली बोलत राहिलो. These were the two lessons that we learned simultaneously. एक तर sell, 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 whatever you have, you start selling, आणि तुम्ही विकल्यानंतर कस्टमरशी बोलत राहा. या कस्टमरने तुमच्या प्रॉडक्टपेक्षा तुमच्या विजनसाठी तुम्हाला सपोर्ट केलेलं आहे आणि त्यांनी तुमचा प्रॉडक्ट नाही, तुमचा विजन सपोर्ट करतायत ते. Talk to them, learn from them. ते कस्टमर्स तुम्हाला जेवढं शिकवतील तेवढं अजून कोणत्याही बुक्समध्ये किंवा अजून कुठूनही तुम्ही शिकू शकणार नाहीत. Continuously talk to them, learn from them. बऱ्याचशा hardware companies, in fact not just hardware, even other companies, बरेचदा त्यांचं एक म्हणणं असतं की आम्हाला इन्व्हेस्टर्सकडनं फंड्स मिळत नाहीत, फंड्स मिळत नाहीत. I put it this way, तुम्ही पहिले कस्टमरकडनं फंड्स किंवा कस्टमरचा रेव्हेन्यू आणा किंवा कस्टमरचा स्ट्रॉंग ट्रॅक्शन आणा आणि मग इन्व्हेस्टर्स डेफिनेटली तुमच्याकडे येतील. जर तुम्ही त्यांना एक स्केलेबल रेव्हेन्यू दाखवला, investors will come to you. In fact, customers funds are a lot more valuable in the beginning than the investor funds. That is something ज्याच्यावरती तुम्ही चांगला एक फोकस ठेवलाच पाहिजे as a and that's what happened to us. आम्ही जेव्हा रोबस्ट कस्टमर ट्रॅक्शन दाखवलं तेव्हा इन्व्हेस्टर फंड्ससुद्धा आले आम्हाला सपोर्ट करायला.
पण तेव्हा एक इंटरेस्टिंग गोष्ट झाली. Not just investors but a lot of people in associated business areas, ते सुद्धा आम्हाला अप्रोच करायला लागले, सेईंग की आपल्याकडे ड्रोन सोल्युशन्स आपल्याला बिल्ड करायचे आहेत, आपण हे 50 एक डिफरंट सोल्युशन्स बिल्ड करूया का, एक इंडस्ट्रीसाठी, एक डिफेन्ससाठी, एक I don't know पार्किंगसाठी, like all sorts of ideas they kept coming to us. आणि आम्ही ॲक्च्युली एक दोन आयडियाजवरती टाईम स्पेंड पण केला. हावेवर, एक 2 months down the line we realize की अशा वेगवेगळ्या आयडियाजकडे आपण फोकस करत राहिलो आणि टाईम स्पेंड करत राहिलो तर कंपनी ही स्केल होऊ शकणार नाही, तुमचे रेव्हेन्यू स्केल होऊ शकणार नाही. सो तेव्हा आम्ही एक कॉन्शियस डिसिजन घेतलं to write down a vision statement की this is what we are about. आणि प्रत्येक वेळा नवीन ऑपॉर्च्युनिटी आली, you evaluate की आपल्या या विजन स्टेटमेंटशी हे अलाईन होतं का. जर हे अलाईन होत नसेल, you have to say no. नाही, if you don't say no, you will never be able to grow and you will never be able to scale. So you have to start learning to say no in these cases. You get to hear a lot of negative comments saying की बाहेर एवढी कॉम्पिटिशन आहे, तुम्ही कसं सस्टेन करणार आहात, ते लोक येऊन तुम्हाला उडवून टाकतील आणि whole lot of many times ridiculous comments. You should realize one thing: if you focus on the customers very well, तुम्ही कस्टमरला तुमच्या खुश ठेवलं तर he will make sure की तुम्ही you will flourish and you will grow. In fact, many times जर कॉम्पिटिशन तुमच्या फील्डमध्ये येत आहे तर it can actually be good for you, because ते लोक एक्झिस्टिंग मार्केटला कॅप्चर तर करतीलच, बट ते नवीन नवीन मार्केटसुद्धा ओपन अप करत राहतील. अँड you never know, त्यांनी ओपन केलेला मार्केट हा पुढे जाऊन तुमच्यासाठी पण उपयोगी होऊ शकतो. So you generally do not need to be afraid of the competition. If you are in a business, you will have competition. So be okay with it. So some of these lessons जे आम्ही एवढ्या वर्षात शिकत राहिलो आहे, they have helped us grow from, I believe आमचा 2-3 वर्षापूर्वी revenue, at least product wise revenue was around 2 lakh रुपये. This year आमचा we are expecting anywhere between 1.5 ते 2 कोटी रुपये of revenue in the 3 year or 4 years of span. Thank you, thank you, thank you. And we are hoping की याच्या पुढे सुद्धा न्यू प्रोडक्ट्स जेव्हा असे प्लुटो एक्स जो येतो आहे आणि अजून नवीन प्रोडक्ट्स येत आहेत, that will take us to a level where we are globally competitive. We are not just competing with products in India, but products globally and reaching out to markets globally. So if you guys are sitting here and hear me speak for so long time, I can assume की ॲटलिस्ट तुमच्यापैकी काही लोक आहेत who are innovators and who want to be entrepreneurs in their space, or watching us on YouTube and who want to be an entrepreneur in this space. There's always a question that comes in, how do we compete with an ecosystem like China? चायनाच्या केसमध्ये you have seen a top-down approach where big companies, big governments have pumped in money and everything to build that system down. आपल्या केसमध्ये authorities and government are encouraging, but this may not be the approach built for us. आपल्या केसमध्ये it has to be a bottom up approach where it's individuals and tinkerers and developers like you and me who will build this ecosystem from bottom up, and then government just has to give us the right direction. And I'm pretty sure India as an ecosystem and a market will flourish and will prosper. That's about it from me. Thank you guys.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.